रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. झोकान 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 चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. या चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 या चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. या चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान, बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान. या चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. या चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 चौरगडावर माझ्या शंभूचं मकान. या चौरगडावर भोळ्या शंभूचं मकान. मोठे रे मोठे लोक भक्त वाहती चांदी न सोनं. मोठे रे मोठे लोक भक्त वाहती चांदी सोनं. माझ्या गरीबाच हे दान आहे बेलाच पान. माझ्या गरीबाच हे दान आहे बेलाच पान. उद कापुराचे उद कापुराचे दुकान, उद कापुराचे उद कापुराचे दुकान दुकान.
या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. अरे भोळ्या महादेवा भक्त तुझा प्रसाद घेती. अरे भोळा महादेवा भक्त तुझा प्रसाद घेती. अरे तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. अरे तुझ्या आशीर्वादाने देवा भक्त सुखाने जगती. साखर पेढ्याचे साखर पेढ्याचे दुकान. साखर पेढ्याचे साखर पेढ्याचे दुकान दुकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 झोकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर भोळ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर भोळ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. धन्यवाद.